हे अतिशय त्यांचं सगळं आयुष्य अवलंबून असतं त्या डोळ्यांवर. पेशंटचं जे दृष्टीहीन असतात त्यांचं आयुष्य आपण बदलू शकतो, तर त्यासाठी हा प्रयत्न आहे. तर हे रोजच्या प्रॅक्टिसमध्ये सुद्धा आम्हाला कितीतरी पेशंट्स भेटतात किंवा त्यांचं आणि बिफोर आणि आफ्टर म्हणजे ऑपरेशनच्या आधी आणि ऑपरेशनच्या नंतर त्यांच्या दृष्टीत जो फरक पडतो त्यांनी त्यांचं पूर्ण त्यांचं आणि त्यांच्या कुटुंबियांचं सगळंच आयुष्य बदलून जातं, असा आमचा अनुभव आहे. त्यामुळे जितक्या जास्त लोकांपर्यंत हा नेत्रदानाचा संदेश पोचेल तितका जास्त आपल्याला प्रमाणात ऑपरेशन्स करता येतील आणि तितक्या जास्त लोकांना दृष्टी मिळेल असं हा मेसेज द्यायचा आहे. आम्हाला हा नेत्रदानाबद्दल जागरूकता हा करण्याचा हा उद्देश होता. तर हा नेत्रदान करावं आणि कोणी करावं, कसं करावं हे सगळं सांगणारा हा प्रोग्राम होता. तर हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावा अशी आमची इच्छा आहे.
सगळ्यात आधी तर मी या जगदंब भवनचा धन्यवाद देते की आम्हा शिक्षकांना इथं आज बोलवलं आणि मला खूप खूप आनंद झालाय. आणि सांगायचं तर काल जेव्हा मला कळलं तेव्हा मला थोडं खूप आनंद झाला, कारण ह्या क्षेत्रात किंवा ह्या ओम शांती किंवा हे प्रजापिता ब्रह्मकुमारीज विषय मला माहीत होतं किंवा आमच्या घरात ते वातावरण आहे, माझ्या सासूबाई हे करतात, त्यामुळे मला खूप आनंद झाला. आणि एवढा आनंद झाला की मी अगं आधी सगळ्यात आधी मी माझ्या सासूबाईंना फोन करून सांगितले की मला जगदंब भवनमध्ये बोलवलंय. म्हणजे जगदंब भवनमध्ये आपल्या सुनेला बोलवलं तर त्याचा आनंद त्यांना सुद्धा खूप झाला. आणि इथं आल्यानंतर आम्हाला जे एज्युकेशन, व्हॅल्यू एज्युकेशन की किस कशा प्रकारे आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना ते संस्कार देऊ शकतो किंवा कशा प्रकारे इथं हे वेगवेगळ्या क्षेत्रातून व्हॅल्यू एज्युकेशन घेतात किंवा राजयोग बद्दल जी माहिती आम्हाला सांगितली त्याचा उपयोग आम्ही आमच्या विद्यार्थ्यांसाठी करू शकतो किंवा त्यांना बोलावून त्यांच्या थ्रू आम्ही आमच्या विद्यार्थ्यांमध्ये ते राजयोगबद्दल माहिती देऊ शकतो. त्यामुळे आम्हाला इथं बोलवलं त्यामुळे जगदंब भवनच्या सगळ्या माता, सगळे भाई यांचं सगळ्यात आधी मी धन्यवाद करते आणि मला खूप खूप आनंद झालेला आहे.
ओम शांती. नमस्कार, मी शुभदा गोपाळ कोलते, मारुती बधे मेमोरियल स्कूल प्रिन्सिपल. मुलांना अभ्यासासोबत संस्कार, चारित्र्य ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आम्ही as a teacher, as a principal म्हणून आम्ही सगळ्या गोष्टी द्यायचा प्रयत्न करत असतो, पण इथे आल्यानंतर त्याला एक व्यवस्थित आणि योग्य असा मार्ग मिळाला आहे की एक्झॅक्टली आम्हाला मुलांना कसं शिकवायचंय. योग, शांती, संयम, चारित्र्य ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या चारित्र्यासाठी, त्यांच्या कॅरेक्टरसाठी, त्यांच्या लाईफसाठी खूप जास्त गरजेच्या असतात आणि ते करण्यामागचा जो हेतू असतो तो इथून आज आम्हाला मिळालेला आहे. त्याच्यासाठी मी ब्रह्मकुमारीज यांचं मनापासून धन्यवाद मानते की त्यांनी आम्हाला इथे इन्व्हाइट केलं आणि इथून पुढेही असंच इन्व्हाइट करावं आणि आम्हाला आमच्या मुलांमध्ये बदल घडवून आणण्यासाठी मदत करावी ही नम्र विनंती. Thank you.
ओम शांती. मी मारुती बधे मेमोरियल स्कूलची व्हाईस प्रिन्सिपल आहे. आम्ही कोंढव्यामधून आलेलो आहे. आम्ही फर्स्ट टाइम हे लेक्चर इथं अटेंड केलेलं आहे, पण आम्हाला खूप छान वाटलेलं आहे की मुलांनी चारित्र्यवान कसं बनावं, त्यांनी अभ्यासामधून काय प्रगती केली पाहिजे, त्याचबरोबर जगामध्ये त्यांचं चारित्र्य कसं राहिलं पाहिजे, ह्याविषयी इथं आम्हाला खूप छान अशी माहिती मिळाली आहे आणि आम्ही त्याच प्रकारे विद्यार्थ्यांमध्ये तसा बदल घडवू अशी आम्हाला आशा आहे. Thank you.
Om Shanti. आज इथे जो कार्यक्रम झाला तो कार्यक्रम म्हणजे एक शिक्षण शिक्षणा म्हणजे शिक्षण घेण्यासारखंच होतं. तर आम्ही तर शिक्षकच आहोत, पण आम्ही जर आज शिकलो तर हे सुद्धा विद्यार्थ्यांनी याची अंमलबजावणी केली पाहिजे. आम्ही प्रत्येक शिक्षक जे आहेत तर प्रत्येक शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्यांना पण घडवताना चारित्र्य जे आहे ते त्याचं जर एक काय म्हणू आपण शिकवलं आणि त्याची अंमलबजावणी जर केलं हीच की मी ह्या विद्यापीठाला अशी सांगू इच्छिते की त्यांनी असे विद्यार्थ्यांसाठी पण सुद्धा कार्यक्रम घ्यावेत आणि एक चारित्र्य जे आज विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला घडवता येईल तर तर ह्या विद्यापीठाकडनं आम्हाला काही शिकायला मिळालं आणि त्याची अंमलबजावणी जर झाली विद्यार्थ्यांसाठी ते फार छान होईल. धन्यवाद.
नमस्कार, मी अश्विनी वालेकर, मारुती बधे मेमोरियल स्कूलमध्ये टीचर ॲज अ टीचर काम करते. मला इथे येऊन पहिली गोष्ट अनुभवता आली ती म्हणजे पॉझिटिव्हिटी. ती खूप छान पद्धतीनं अगदी इथे वातावरणामध्ये दिसली आणि ती माझ्यामध्ये सुद्धा मी घेऊन जात आहे माझ्यासोबत. विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून टीचरमध्ये जर पहिलं काही असलं पाहिजे तर ती म्हणजे खूप सारी पॉझिटिव्हिटी आणि कामनेस. ते इथे येऊन मला खूप छान पद्धतीने मिळाला आणि ह्या कामनेसला बरोबर घेऊन आता शांततेला मी माझ्या शिकवण्यामध्ये, अजून माझ्या कृतीमध्ये, प्रत्येक विद्यार्थ्यांच्या रिलेटेड प्रत्येक कृतीमध्ये याचा मी अंतर्भाव करेल आणि त्या दृष्टिकोनातून नक्कीच मी एक चारित्र्य संपन्न विद्यार्थी घडवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद. मी आता इथे पुढे जे काही यांचे सेशन्स असतील मी सगळ्या सेशन अटेंड करणार आहे आणि एकही सेशन आता मिस करणार नाही. ओम शांती. धन्यवाद.
माझ्यासोबत ब्रह्मकुमारी नलिनी दिदी आहेत. दीदी, काय सांगाल, आज आपण या ठिकाणी शिक्षकांना सन्मानित केलेलं आहे, त्यासोबतच त्यांना मार्गदर्शन देखील केलेलं आहे. काय मार्गदर्शन केलेलं आहे, काय सांगाल?
समाजाची जडणघडण करण्याकरता आणि समाजाला थोड्याशा आध्यात्मिक ज्ञानाचा टच करण्याकरता आणि आध्यात्मिक ज्ञानाच्या द्वारा आजच्या शिक्षकांमध्ये पहिल्यांदी मूल्याचं बीजारोपण करून जी युवा पिढी आहे त्याला कशा प्रकारे मूल्यांचं मार्गदर्शन करता येईल आणि ब्रह्माकुमारी विद्यालयाचं मुख्य कार्यच आहे, उद्देश आहे मूल्यनिष्ठ समाजाची स्थापना करणं.
तर विद्यालयाची ओळख, त्यानंतर विद्यार्थ्यांच्यावर संस्कारांची जडणघडण कशी केली जाईल, कारण भारतीय संस्कृतीचा आधारच आहे आपले पवित्र संस्कार. आणि या उद्देशानं आज सर्व शिक्षक आणि शिक्षिकांकरता हा मार्गदर्शनपर छोटासा कार्यक्रम ठेवला होता.
आजच्या काळात खरं तर अशा विद्यार्थ्यांना संस्काराची गरज आहे, तर शिक्षकांनी देखील त्याची अंमलबजावणी करणारच आहेत. तर ही तुम्हाला म्हणजे जुळवाजुळव करण्याची गरज का वाटली?
आपण जर आजच्या सभोवतालची परिस्थिती पाहिली तर त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसून येतं की मनुष्य अनेक रीतीने, अनेक बाजूनी, अनेक बाबतीमध्ये स्वतःला सुशिक्षित म्हणवत आहे. एक आपल्या पुणे शहराचंच उदाहरण घ्या ना, या ठिकाणी किती कॉलेजेस आहेत, किती ट्रेनिंग प्रोग्राम होतात, किती डिग्र्या घेऊन प्रशिक्षण कोर्सेस होऊन इथूनच मुलं अनेक ठिकाणी उच्च पद प्राप्त करतात. पण हे सगळं शिक्षण घेत असताना, पद प्राप्त करत असताना म्हटलं जातं जसं चित्र तसं चारित्र्य. जर चित्रच आमच्या समोर चांगलं असेल, सर्वश्रेष्ठ असेल, मूल्यांनी युक्त जीवन असेल, तर ती जीवन पद्धती आपण आपल्या आजच्या युवक युवतींमध्ये का रुजवू नये, हा एक विचार ब्रह्माकुमारी विद्यालयाचा मुख्य आधार आहे. आणि या आधाराला, या भावनेला समोर ठेवून विद्यार्थ्यांच्यामध्ये आणि शिक्षकांच्यामध्ये, कारण समोर मार्गदर्शक कोण आहेत तर आजचे शिक्षक आणि शिक्षिका आहे. भले त्यांना काही अडीअडचणी असतील, भले त्यांना शिक्षण देताना त्यांच्यावर कोणत्या गोष्टीचा दबाव पण असू शकतो, परंतु आपला हा जो मार्गदर्शनाचा पार्ट आहे, आपली ही जी एक शिक्षण क्षेत्रातली भूमिका आहे, ती आपल्याला जास्तीत जास्त स्वतःच्या जीवन पद्धतीद्वारा, मग ती आमची चलन असेल, तो आमचा चेहरा असेल, ती आमची ऍक्टिव्हिटी असेल, ती आमची देह बोली असेल आणि ते आमचे सुसंस्कार असतील, याच्याद्वारा त्याचं प्रगटीकरण कसं करता येईल याचा एक श्रेष्ठ नमुना, सॅम्पल बनवणं म्हणजे ते खरं शिक्षकाचं जीवन आहे. आणि अशा जीवन पद्धतीचा प्रथम शिक्षक आणि शिक्षकांनी विचार करावा. त्या निमित्तानं त्यांना मार्गदर्शनपर आज काही उद्बोधन करता आलं, त्यांना एक नवीन नवीन ज्ञानाचे पॉइंट्स मिळाले आणि त्या निमित्तानं त्यांचा आम्ही सन्मान पण केला.
धन्यवाद दीदी, REPORTER TODAY न्यूजशी बातचीत केल्याबद्दल.